kalyan पूर्व कचोरे टेकडीवरील माती खचल्याने 6 घरांच्या मागील भिंतीचा भाग कोसळल्याची घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेनंतर केडीएमसी ॲक्शन मोडवर आली असून आज या चाळी जमीनदोस्त करण्यात आल्या. तसेच ही चाळ अनधिकृत असून या चाळीच्या मालकाविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी दिली. kalyan पूर्व कचोरे टेकडीवर असलेल्या 6 रूमच्या खालची माती ढासळल्याने या घराच्या मागील भाग रविवारी सकाळी 7च्या सुमारास कोसळला होता. सुदैवाने त्याच्या खाली घरे नसल्याने मोठी दुर्घटना टळली. घटनेची माहिती मिळताच केडीएमसीच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत या घरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली. या चाळीला महानगरपालिकेने जून महिन्यातच नोटीस दिली होती. या घरांखालची माती खचत असल्याने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केडीएमसीच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर या चाळी रिकाम्या करत या चाळी जमीनदोस्त केल्या. यावेळी महसूल विभागामार्फत पंचनामा करण्यात आला आहे. या चाळ मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तसेच पावसाळ्यात टेकडीवरील धोकादायक घरे त्वरित रिकामी करण्याचे आवाहन केलं आहे.
kalyan Dombivli महानगरपालिका फ प्रभाग क्षेत्राच्या अंतर्गत कचोरे येथे उतारावर अनधिकृत चाळ ढासळत असल्याची बातमी आमच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला मिळाली. एक 6 खोल्यांची जी चाळ होती, अनधिकृत होती, तिची जमीन खालून सरकल्यामुळे ते पडेल अशा स्थितीमध्ये होती. ह्या चाळीला जूनमध्येच महानगरपालिकेने नोटीस देण्यात आलेली होती आणि ती संपूर्ण खाली करण्यात आलेली, लोक निर्मनुष्य अशी त्या 6 खोल्या होत्या. महानगरपालिकेने आपल्या कर्मचाऱ्यांमार्फत आणि स्थानिक नागरिकांच्या मार्फत जी ढासळत असलेली जी चाळ होती ती पाडण्याची पाडक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. महसूल विभागामार्फत तेथील पंचनामासुद्धा करण्यात आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त 6 प्रभाग यांच्यामार्फत जमीन मालक किंवा चाल मालक जो तिथला आहे त्याच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात सुद्धा येणार आहे. हा जो अपघात घडलेला आहे, ह्या अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.